उपजुनिया. तुकोबा म्हणतात पहिल्या चरणामध्ये उपजुनिया पुढती येऊ. उपजुनिया पुढती येऊ काला खाऊ दही भात. तुकोबा महाराज म्हणतात हेच नाही म्हटलं त्यांनी. त्यांनी जर म्हटलं तुका म्हणे गर्भभासी सुके घालावे आम्हासी आम्ही गर्भवास हजार घेऊ. पण आम्हाला काल्यासाठी जर इथं यायचं काम पडलं गर्भवास जरी झाला तरी येऊ पण काला खाल्ल्याशिवाय नाही जाऊ. आम्ही काला खासाठी इथं आलो. आता एवढं शिकलो काय? संध्याकाळी बघा. एकामेकाच्या मांडीवर मांडी. म्हणून तर त्या लोकांनी आता ही मांडीवर मांडी होत होती म्हणून ते बफे चालू केलं. बफे. बफे. कुठून शब्द आणला माहीत नाही पण बफे एवढं माहीत आहे मला पण त्याला लो लावला का ते म्हैस होते. ज्याला ज्याला इंग्रजी कळली असेल तर त्याला त्यांना समजलं ज्याला नाही समजलं त्यांना काला घेतल्याशिवाय जाऊ नाही. बफे त्याला लो लावला का झालं म्हैस. तिथूनच आणला कारण म्हशीसारखा खाना. म्हैस जर तोंड लावून ठेवते एका याच्यामध्ये तर एक दोन तीन घंटे काही काढत नाही. आणि हेही तसेच एका ताटात घेऊन घेतात ते संपत नाही ते फेकून. हे एवढं मोठं घेतात ना ते इथे काही भाऊ चुकीचं नाही. महाराज गंडाईक महाराज चुकीचं आहे का? पकवान असतं पन्नास. किती? पन्नास पकवान. खोटं नाही सांगत. मी गेलो तर माझे मी फक्त पस्तीस पर्यंत पाहिले. छत्तीसावं पान होतं. छत्तीसावं पान. आता मी विचार करू याच्यातले पकवान कोणते खायचे आणि कोणते ठेवायचे? मावल्या पोळीने कधी हात नाही लावला. मी म्हटलं दररोजच भेटते. भात तर पाहिलाच नाही. जे जे वरण आले तर बिलकुल वांग्याची भाजी होत तर तिथं होतं ना इथून चाललं गेलो पण वांग नाही पाहिलं. कारण म्हटलं साप्ते चालू झाले. ते काही सोडत नाही आम्हाला. जे भेटते त्याच्याकडे नाही बघितलं. जे नाही भेटत येऊ दे रे देवा मा- मायचा हुकूम.
हो. न- आता काही काही लोक काय करतात? डबल काही नंबर लागत नाही. घेऊ दे एवढं. घेऊ घेऊ. त्यातलं काय अर्ध खातात भाऊ अर्ध का? म्हणून ते म्हैसही तशीच करते. महाराज म्हैस पूर्ण चारा खाते का? कधीच नाही खात. कधीच नाही साफ परत. ते जेवढं अर्ध खाते तेवढं बाकी फेकून द्यायला लागते शेणामध्ये. म्हणून तेव्हापासून तो शब्द काढला. संध्याकाळी पाहिजा तुम्ही आता. मी असं नाही म्हणत घेऊ नका काला. पण बंधन आहेत. तुम्ही आलात तुम्हाला त्याचं बेनिफिट भेटल. जो सात दिवस ऐकलं आठव्या दिवशी काल्याला आला. पूर्ण संपूर्ण भेटलं त्याला जे भेटायचं.
या रे या रे लहान थोर याती भलती नारी नर. करावा विचार न लगे चिंता कोणाची या रे या रे नारी नर याती भलती नारी नर करावा विचार न लगे चिंता कोणाची.
इथे सकळासी येथे आय अधिकार कलियुगी अवतार हरिच्या नामे या रे या रे लहान थोर याती भालती ना नारी नर.
हरीच्या नामे लहान थोर नारी नर.
इथं जे कोणी आहे त्यांना सुद्धा अधिकार आहे पण शब्दामध्ये गुरफटलेला पण आहे पण. जो सात दिवस ऐकायला येत असल आठव्या दिवशी काल्याले.